वत्सगुल्म कृषी महोत्सवामध्ये शेती उपयोगी साहित्यासह अनेक नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्याला पाहायला मिळत आहे. झटका मशीनचं तुम्ही नाव ऐकलं असेल, कारण की शेतपिकाचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी अलीकडे आलेलं हे तंत्रज्ञान. या झटका मशीनच्या तंत्रज्ञानामध्ये अजून काय डेव्हलपमेंट झालं आहे ते आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपल्या वाशिम जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे आमचे फेमस माध्यमावरील इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, सुपरस्टार नागेश भाऊ गंगावणे, स्वागत आहे तुमचं. पहिल्यांदा भेटतोय आपण.
धन्यवाद सर.
देपूरला येऊन तुमच्याबद्दल विचारलं, मात्र भेट काय झाली नाही.
नाही पण योगायोग असते आणि आज एवढा मोठा कार्यक्रम आपल्या वाशिम जिल्ह्यात नाही आणि त्याच्यात आपण तो शेतकऱ्याचा कार्यक्रम खास म्हणजे तर तसा मी बी व्हिडिओ टाकला होता आधी आणि आपली भेट झाली तर मला बी चांगलं वाटायला लागलं की बुवा कुठेतरी jhatka machine घ्यास लागते यावर्षी, कारण की काय आहे माहिती आहे का, हां तर आपण काही केलं तर डुकरं जातोच त्याच्या खालून, बरोबर.
हां, शेतकऱ्याचा कार्यक्रम. मग झटका मशीन घ्यायची वाटते कारण वन्य प्राण्यापासून.
तर हे जर लावलं समजा आपण तर एकदा दोनदा झटका बसला तर डुकरं इकडे काही जाणार नाहीत तेवढे. आणि कसं आहे शेतीत आता शेतीशिवाय पर्याय नाही ना आपल्याला, तर त्याच्याशिवाय आपल्या शेतीच राखण याच्यामुळेच करावं लागणार आहे.
नक्कीच.
तर मी आणलं होतं एकदा, पण ते लोकल निघलं. तर आपल्या कोण्या कंपनीचं आहे?
आपलं Krushi Kavach म्हणून आहे, आयन्सेल ब्रँडचं, आपल्या वाशिमचंच प्रोडक्शन आहे.
तर मित्रांनो हे Krushi Kavach solar jhatka machine एक नंबर आहे, एकदा न्या आणि एकदा लावा.
बरं आहे, अजून काय काय याच्यातनी स्पेशालिटी आहे मग? या अलीकडे
नमस्कार, मी श्याम राऊत आहे. आपलं आयन्सेल म्हणून एक ब्रँड आहे. यामध्ये कृषीचे जसे आपलं शेती संरक्षणाचे जे वेगवेगळे प्रोडक्ट आहे आपल्याकडे, जसं हा solar camera आहे, म्हणजे शेती संरक्षणात शेतीमध्ये ज्या चोरीच्या वगैरे समस्याही काही असतात, जसं आपण गोडाऊनमध्ये तूर वगैरे किंवा कापूसही ठेवतात शेतकरी, स्प्रिंकलर सारखे महागडे सेट वगैरे राहतात किंवा मोटर चोरीच्या समस्या आहे, त्यासाठी हा एक solar camera आहे जो जिथे इलेक्ट्रिसिटीची उपलब्धता नसते त्या ठिकाणी आपण हा इन्स्टॉल करू शकतो आणि आपल्याजवळ असणाऱ्या मोबाईलवरच आपल्याला जगातून कुठूनही ऑपरेट होईल, ॲक्सेस होईल.
मोबाईलवर ॲक्सेस होते. आणि किती लांब करेल ॲक्सेस तो? समजा वावरातनी कॅमेरा आहे आणि घरी जाऊन पाहायचं असलं तर मग?
तो जसा हो, तर कुठून नाही, जगाच्या पाठीहून आपण यामध्ये एक सिम इन्सर्ट केलेलं असते आणि एक मेमरी कार्ड इन्सर्ट केलेलं असते, त्यामुळे याच्यात स्टोरेजही राहते, आपण कधीही बघू शकतो.
येस,
किंवा याच्यासमोर कोणी प्राणी किंवा व्यक्ती याला संशयास्पद असं कुठलीही वस्तू आढळली आपल्याला तर हा अलर्ट करत राहील. स्वतः हा त्याच्यासमोर चोर वगैरे आढळला तर हा स्वतः ब्लिंक करून लाईटही त्याच्या अंगावर टाकतो किंवा सायरनही वाजवतो. त्यासोबतच आपल्याकडे जसं
तुम्ही रिमोट काहीतरी बोलले होते, रिमोटवर काहीतरी आहे.
आपल्याकडे ज्या झटका मशीनबद्दल आता सरांनी जे सांगितलं, यांनी आता शेतकरी जे बराचसा यांचा परिचय आपण बघितलेलेच आहे सर्व व्हिडिओ, तर त्यांनी जो अनुभवलं की झटका मशीनमुळे आता संरक्षण थोडं होत आहे, त्याच्यात आपण अशी सुधारणा केली आहे की झटका मशीन आहे त्याला संरक्षणासाठी तिलाही आपण संरक्षण दिलं आहे.
हो बरोबर. हां, नाही यांना तर
जशी या प्रकारची आपण झटका मशीन बनवली आहे, जिला बॉक्समध्येच फिट केला आहे, वॉटरप्रूफ आहे ही, यामध्ये पाऊस वगैरे असं काही असलं तरी तेवढं काही नुकसान होणार नाही आहे.
अलीकडे शासनाने काही निकष आणले होते, काहीतरी एवढाच व्होल्ट असावा वन्य प्राणी.
हो हो हो, तर त्या प्रकारेच निकषाअंतर्गतच ज्या प्रकारचे असायला पाहिजे ते सर्व निकष बांधूनच आपण या प्रकारची बनवलेली आहे. याचे आउटपुट वगैरे सर्व सेफ्टी आहे, म्हणजे यांना ISO प्रमाणित असल्यामुळं आणि ISI mark असल्यामुळं इथून कुठल्याही जनावराला किंवा प्राण्याला, मनुष्याला कोणालाही धोका नाही आहे.
घ्यायची असली शेतकऱ्यांना तर कसं?
हा, घ्यायची असली तर आपलं Krushikavach.com म्हणून वेबसाईटही आहे, हा Krushikavach.com म्हणून, आणि आयन्सल म्हणून एक फेसबुक पेजही आहे.
Krushikavach.com ऑनलाईनच समजा.
ऑनलाईनही घेतात. आपले महाराष्ट्रात सर्व तालुक्यात आपलं नेटवर्क आहे. आपण डायरेक्ट शेतकऱ्यांनाही पाठवलेलं आहे. म्हणजे आपण यूट्यूब चॅनललाही बघितलं तर आपण किती कोणत्या शेतकऱ्याला पाठवलं, त्यांनी स्वतःच्या शेतातीलही व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहे. Krushi Kavach या आपल्या यूट्यूब चॅनलला पाहता येतील. आपल्याकडे हा एक solar light trap आहे.
या पूर्ण ठीक आहे, सोलरला एक आहे. या पूर्ण या jhatka machine जो काही संच आहे तुमचा, याची ॲव्हरेज किंमत काय मग?
हा solar light trap असतो. हो, हां, आपल्याकडे 5,500 रुपयापासून तर 11,500 रुपयापर्यंत सर्व म्हणजे उत्कृष्ट दर्जाचे पॅनल, उत्कृष्ट दर्जाची बॅटरी आणि 11,500 रुपये.
नागेश भाऊ, 5.5 ते
11,500 रुपये
परवडते का?
हो
परवडते सर, कारण जर आपण नाही त्यातनी सगळं आलं, तारा सगळं येत असेल ना त्यातनी,
सगळं लागेल त्यातनी
हो, तर काही काही सेटमध्ये आपण तारा सेट देतो. जसं आता ही रिमोट बेस बनवली आहे आपण, म्हणजे ही 100 ते 150 फुटावरून रिमोटनेच ऑपरेट होणारी मशीन आहे. जसं आपण रिमोटनेच चालू केली तर ही या प्रकारे चालू होते.
दाखवा करून.
म्हणजे आपण धुऱ्याच्या कुठल्याही काठावर असतो, प्रॉब्लेम जरी झाला तरी आपण तिथल्या तिथं डिटेक्ट करतो.
हे नंबर एक कार्ड आहे ना. कारण काय होते, समजा आपण जर
आता या प्रकारच्याच मशीन,
एक मिनिट.
वावराले जर समजा चौकून लावलं तर कवा कवा आपल्याला झटका लागते ते, कारण ते बंद कसं करावं.
हो हो,
तर हे आता धुऱ्याच्या बाहेरून बंद केलं आपण,
तर ही समस्या असते.
तुम्हाला लागलेला आहे का झटका कधी?
खरंच लागला एकदा. तर मित्रांनो झटका असा लागते, असं वाटते झटका लागल्यावर मरतो का काय, कारण मला लागेल एकदा त्याचा. आणि खरंच आपल्या जरी एवढा लागते तर आपण 10-15 मिनिट जागेवर येत नाही, तर जनावराचं म्हणजे मरत नाही काहीच, पण ते डबल येत नाही, अजिबात नाही येणार.
जनावरांचं कसं होत असेल? पुन्हा पाहत नाही त्याकडे परत. तर या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्या कुठला .com Krushikavach.com या वेबसाईटला भेट देऊन या उत्पादनाविषयी तुम्ही जाणून घेऊ शकता.
हां, Krushikavach.com.
घ्यायचं का मग यावर?
हो नक्कीच घेऊ, 100% घेऊ. कारण आता
बरं, मला एक सांगा, या एकंदरीत या स्टॉलमध्ये तुम्हाला काय आवडलं अजून?
बऱ्याच काही पाहण्याला लागे इथे. विशेष म्हणजे जे पिकं आले का नवीन नवीन, काही काही पिकं सोयाबीन येतं संकरित समजा कंपनीने संशोधित केलेले समजा, तर काही काही सोयाबीन पिकं म्हणजे सगळे आले, तूर आलं, चिया आलं, सगळे काही पिकं.
संकरित केलेले आहे, बरं,
मला तर लय आवडलं ते की आपण जर त्याच्याकडून माहिती घेतली तर कदाचित आपण जर ते पेरणी केली तर आपल्याला पण थोडा 2-3 पोते आवरेज शिल्लक येऊ शकते त्याचा.
बरोबर आहे, शिल्लक येऊ शकतो.
चांगल्या चांगल्या औषधी आल्या, जैविक औषधी आल्या, काही याच्यातनी आयुर्वेदिक वस्तू पण येतात.
आणि नेमका तेच उद्देश आहे शासनाचा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तर हे झटका एक नंबर वाटायला मला. आणि त्याच्यापेक्षा बी जास्त हे कॅमेरा जे आहे का नाही, कारण वावरायनं कसं होते, आपले पाय वागा कोणी नेते, पाहिलं तर म्हणते मजाक केली, आणि नेले किती नेले मग कायमचेच, कोणी बेंडाही नेते काढून.
गेला. हां, बरोबर,
हो ना, चोराचा इलाज म्हणजे ते कॅमेरा लावायचा.
चोरीचा आहे ना, चोरीचाच आहे तो.
ओ ते सर ते फिरते का कॅमेरा गोल,
हो, फिरतो तो 30-60 डिग्रीनं, हा 360 अंशानं तो मागे पुढे सगळीकडे पाहिल आणि 90 डिग्रीनं खाली वर बघेल.
रोटेट. हां,
म्हणजे कुठलीही बाजू सोडणार नाही.
वा क्या बात आहे.
मोशन डिटेक्शन असते. म्हणजे चोर आला, हो हो, आणि चोर आला आणि तो जिकडे जिकडे जाईल तिकडे तिकडे हा स्वतःहून बघेल
झाडावर जरी चोर असला तरी ते घेऊ शकते, कॅच करू शकते.
तर हे प्रोडक्ट सगळ्यात नंबर एक आपल्या वावरातल्या वस्तू,
असं.
तर आमच्या नागेश भाऊने देखील आवाहन केलेलं आहे की इथे येऊन अजून एक दिवस बाकी आहे, नक्कीच भेट द्या आणि हवं आहे ते तुम्ही घ्या.
कारण आपण
धन्यवाद नागेश भाऊ माहिती दिल्याबद्दल.
काय विषय. Thank you, thank you.